त्याचा अनुभव आपण करणार आहोत. खूप सुंदर आपल्याला अनुभव येतो. पूर्णतः शरीरामध्ये व्हायब्रेशन निर्माण होते. आपल्यामधला आळस, आपल्यामधला जो प्रदूषण आम्ही बाहेर टाकलेलं आहे आणि शुद्ध ऑक्सिजन आमच्या शरीरामध्ये घेतलेला आहे, त्याच्याने आमच्या शरीरामध्ये एनर्जी निर्माण झालेली आहे असा अनुभव आपल्याला येतो. मी दिवसभराचं काम करण्यासाठी पूर्णतः चार्ज मी केलेला आहे स्वतःला, असा अनुभव आपण करतो. आणि आपलं मन, या मनावरती एवढं मोठं ओझं असतं भविष्य काळाचं, भूतकाळाचं, ते ओझंही पूर्णतः निघून जातं आणि आपल्याला आपल्या मनाला एकदम हलकं वाटतं. आनंद, सुख, शांती याची प्राप्ती आपल्याला होते. आपण आपल्या स्वरूपामध्ये स्थिर होतो. आपण जे चराचरामध्ये चैतन्य आहे त्या चैतन्याशी एकरूप होतो आणि तो मी आहे आणि मी तोच आहे असा आपल्याला दिवसेंदिवस या अभ्यास या प्राणायामचा केल्यानंतर याचा अनुभव आपल्याला होतो. यालाच योग म्हणतात. चला परत एकदा आपण दोन्ही हात वरी उचलत भस्त्रिका प्राणायाम करणार आहोत.